नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं फार्मर लाईफ ॲप यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, काल आपण पाहिलं की आपण याच्यामध्ये मुरघास वगैरे मकाचा संपूर्ण जो मुरघास आहे 15 पण मका संपूर्ण मुरघास आपण याच्यामध्ये भरून ठेवलेला आहे. आणि रात्री एकदा आणि सकाळी मित्रांनो एकदा आपण मुरघास पुन्हा मित्रांनो आपल्या ट्रॅक्टरच्या साहाय्याने मित्रांनो पूर्णपणे दाबून घेतलेला आहे. आपण पाहू शकता की हा जो टायर आहे तर सकाळी मित्रांनो 1-2 तासापूर्वी आपण ट्रॅक्टर याच्यामध्ये उभा केलेला होता. आपण पाहू शकतो की हा जो टायर आहे तर तो पूर्णपणे याच्यामध्ये दबलेला आहे. तर आता आपण याच्यामध्ये कडवाची कुटी जी आहे तर ती आपण परत भरणार आहोत. तर त्यासाठी मित्रांनो आता आपण एकदा शेवटचा याला दाबून घेऊयात आणि त्याच्यानंतर कडवाची जी कुट्टी आहे तर याच्यामध्ये मिक्स करून घेणार आहोत. याच्यावरती जेवढी बसेल, जेवढी आपल्याला याच्यावरती शिग लावता येईल तेवढी आपण याच्यावरती मित्रांनो शिग लावून घेणार आहे. पाहू शकतो की इकडची जी बाजू आहे तर ती पूर्णपणे कटाच्या लेवल बरोबर आलेली आहे आणि पलीकडची जी बाजू आहे तर ती आपण डाळती ठेवलेली आहे. कारण की मित्रांनो तिकडून जर ट्रॅक्टर इकडे इकडे यायचे म्हटलं तर ट्रॅक्टर येणार नाही, कारण की मित्रांनो खाली मुरघास जो आहे तर त्याच्यामध्ये टायर फिरणार. त्यासाठी मित्रांनो तिकडं आपण एक स्लोप ठेवलेला आहे. जिथपर्यंत ट्रॅक्टर आपल्या इकडे येईल तिथपर्यंत आपण संपूर्णपणे शिग लावून घेणार आहे आणि शेवटी मग तिकडे भरत भरत जाणार आहोत. चला तर आता एकदा ट्रॅक्टरच्या साहाय्याने परत एकदा दाबून घेऊयात. तर मित्रांनो आपण पाठीमागे पाहू शकता की आपण जी आपली ज्वारीची जी कुटी आहे तर ती आपण टेलरमध्ये भरून घेऊन चाललेलो आहोत. आता आपण खड्ड्यामध्ये खाली करूयात आणि त्या ठिकाणी मित्रांनो दाबण्यासाठी आपल्याला दाबण्यासाठी मित्रांनो आपण 744 आणलेलं आहे. तर मित्रांनो कालच्यापेक्षा हे जे रान आहे तर ते आपलं लांब आहे, त्याच्यामुळे रनिंग मित्रांनो आज जास्त आहे आणि रोडसुद्धा खराब आहे.
मित्रांनो, आपण पंक्चर काढून आणल्यापासून मित्रांनो टायरमध्ये पाणी नव्हते, तर आता टायरमध्ये पाणी भरून घेत आहोत. आणि ट्रॅक्टरसुद्धा आपण धुवून घेतलेला आहे, कारण की मुरघास आपण काय करत असल्यामुळे खूप खराब झाला होता, त्याच्यामुळे आपण ट्रॅक्टरसुद्धा धुवून घेतलेला आहे. आणि आता आपण टायरमध्ये पाणी भरत आहोत, कारण की आज आपल्याला एक 2 एकर नांगरट करण्यासाठी मित्रांनो जायचं आहे, कारण की टायर त्यामुळे हवा असल्यामुळे स्लिप मारतो, त्याच्यामुळे मित्रांनो आपण पाणी भरून घेत आहोत. तर मित्रांनो, आपण पाहू शकतो की आपण आपला खड्डा जो आहे तर पूर्णपणे झाकून घेतलेला आहे. तर मित्रांनो, त्याच्यामध्ये आपण इनर टाकले आणि त्याच्यानंतर ना आपण जो खड्ड्याचा जो आपण कागद हातारला होता तर तो चारी बाजूने आपण आतमध्ये दुमडून घेतलेला आहे. या बाजूने आतमध्ये दुमडून घेतला, पलीकडून आतमध्ये दुमडून घेतलेला आहे. आणि त्याच्यानंतर मित्रांनो आपण याच्यावरती हा वरचा जो कागद आहे तर तो टाकलेला आहे. आणि मित्रांनो त्याच्यानंतर आता आपण याच्यावरती थोडी थोडी माती टाकून घेणार आहोत की जेणेकरून संपूर्ण जी हवा आहे तर ती बाहेर निघेल. तर मित्रांनो माती टाकताना आपण पलीकडच्या साईडने मित्रांनो या साईडला आपण माती टाकत येणार आहे की जेणेकरून राहिलेली जी हवा आहे तर ती सगळी या साईडला निघत येईल. आणि आपण पाहू शकतो की साईडला आपला कागद जो आहे तर आधी खड्डा जो आहे आपला तो जरा थोडा छोटा होता रुंदीला, त्याच्यामुळे मित्रांनो हा जो कागद आहे तर तो खालीपर्यंत येत होता, परंतु कागद थोडासा 1 फूट वरती गेलेला आहे. तरी मित्रांनो काही अडचण नाही, याच्यावरती आपण ही जी कटाची जी माती आहे तर ती याच्यावरती टाकून घेणार आहोत. अशा बाजूने संपूर्णपणे पूर्णपणे आपण खड्डा जो आहे तर तो पॅक करून घेणार आहोत. तर मित्रांनो आपला खड्डा जो आहे तर तो पूर्ण लेवल बरोबर भरलेला आहे 1-1.5 एकरामध्ये. आणि आपण पाहू शकतो की येथे थोडासा मटेरियल कमी पडलेला आहे, म्हणजे एक डम्पिंग अजून असली की व्यवस्थित लेवलमध्ये झाला असता. तर अशा पद्धतीने मित्रांनो आता पावसाचे वगैरे पाणी आपले निघून जाणार आहे. हा जो कट आहे तर तो आपण याच्या खाली इकडे साईडला घेणार आहोत की जेणेकरून पावसाचे पाणी आले तरी त्या साईडला निघून जाईल, कारण की त्या साईडला पलीकडे मित्रांनो उतार आहे. तर सकाळी आपण आपल्या ट्रॅक्टरमध्ये टायरमध्ये आपण पाणी भरून घेतलेले आहे आणि त्याचबरोबर आपल्याला आता नांगरणी करण्यासाठी जायचे आहे. त्यासाठी मित्रांनो आपण नांगर जोडून घेतलेला आहे. आधी आपण खड्ड्यावरती जेसीबीद्वारे माती टाकून घेऊयात आणि त्याच्यानंतर मित्रांनो 1-2 एकर 2.25 एकर आपल्याला नांगर करण्यासाठी जायचे आहे. तर अशा पद्धतीने मित्रांनो फुल पाणी आपण याच्यामध्ये भरून घेतलेलं आहे.
तर मित्रांनो, आता आपण याच्यावरती माती टाकून घेत आहोत. आपण पाहू शकतो की जेसीबीच्या सहाय्याने मित्रांनो आपण याच्यावरती माती टाकून हा जो खड्डा आहे तर तो पूर्ण आपण हवा बंद करत आहोत. तर मित्रांनो, तुम्हाला जर याच्याविषयी संपूर्ण दाखायचा कसा, त्याचबरोबर आपण कशा पद्धतीने नियोजन केलेलं आहे, तुम्हाला संपूर्ण व्हिडिओ डिटेलमध्ये पाहायचा असेल, खड्ड्याची लांबी रुंदी, त्यात किती टन माल बसतो, तर याचा जो फुल व्हिडिओ आहे तर तो आपण आपल्या यूट्यूब चॅनलवरती अपलोड केलेला आहे, तर तिथे जाऊन तुम्ही पाहू शकता. तर मित्रांनो, आपण पाहू शकतो की अशा पद्धतीने संपूर्ण जो खड्डा आहे तर तो आपण हवा बंद केलेला आहे. त्याचबरोबर इथे थोडासा आपण कट टाकून घेतलेला आहे की जेणेकरून ज्यावेळेस पावसाचे पाणी वगैरे येईल, अजून मित्रांनो पावसाचे दिवस खूप लांब आहेत, परंतु ज्यावेळेस पावसाचे पाणी वगैरे येईल तर त्यावेळेस आलेले जे वरून जे पाणी आहे तर ते असे पलीकडे निघून जाईल आणि जे खड्ड्यातून पाणी बाहेर निघणार आहे त्यावेळेस आपण थोडेसे तिथे माती जी आहे त्या साईडला काढून ते खड्ड्यातले पाणी जे आहे तर ते सुद्धा त्याच्या वाटे निघून जाईल. तर मित्रांनो, आता आपण नांगरणी करण्यासाठी निघालेलो आहे. आपल्याला 2.25 एकर नंतर नांगरट करायची आहे, तर त्या ठिकाणी जाऊयात आणि आपण नांगरणी करण्यास सुरुवात करूयात. मित्रांनो, एक चार मित्रांनो जमिनीचे तुकडे आहेत तर त्याच्यामध्ये आपल्याला नांगरट करायचे आहे. मित्रांनो, आपण नांगरणी करण्यासाठी मित्रांनो सुरुवात केलेली आहे. आपण पाहू शकता की ही एक पट्टी आहे, त्याच्यावरती मित्रांनो तीन पट्ट्या आहेत. तर एवढी मित्रांनो आता आपल्याला नांगरणी करायची आहे. आपण पाहू शकतो की आपण नांगराची सेटिंग वगैरे करून घेतलेली आहे. आपले दोन्ही नांगर जे आहेत तर ते पूर्णपणे व्यवस्थित लागत आहेत. आणि आपण खोली जर पाहायला गेलं तर जवळपास एक ते 1.25 फुटाच्या मित्रांनो आसपास आपल्याला ही जी नांगरणी आहे तर ती होत आहे. चला तर आपण नांगरणी करून घेऊयात. मित्रांनो, वरती फॅन चालू आहे त्यामुळे मित्रांनो व्हिडिओचा आवाज जरा व्यवस्थित येणार नाही आहे. मित्रांनो, आपण जरा पिन चेंज करूयात. आपण पाहू शकतो ही जी पिन जी आहे तर ती लहान आहे, त्यासाठी आपण नवीन पिन आणली होती. त्यासाठी आपण काय करूयात की टॉपलिंगची ही जी बाजू आहे तर ती आपण ट्रॅक्टरच्या बोटीत टाकणार आहोत आणि ती जी बाजू आहे तर ती इकडे टाकून घेणार आहोत, जेणेकरून मित्रांनो आपण पाहू शकतो की इथे जास्त गाळा आहे, त्यामुळे नांगर सुद्धा मित्रांनो जास्त हलतो आणि येथे सुद्धा मित्रांनो गाळा पडत चालतो. त्यासाठी मित्रांनो आपण हे चेंज करून घेऊयात, कारण की आपण एक 4-5 दिवसापूर्वी मित्रांनो ही जी पिन आहे तर ती आणलेली आहे.